राजर्षी शाहू महाराजांनी प्रत्येक टप्प्यावर एक ते सक्सेसफुल व्यक्ती म्हणून आज हे पाहिलं जाते, उद्योजक होते. जयसिंगपूर नावाचं शहर त्यांनी वसवलं, राधानगरी नावाचं धरण त्यांनी शेतकऱ्यांसाठी ते सुरुवात केलेली आहे. म्हणजे प्रत्येक टप्प्यात राजर्षी शाहू महाराज हे सक्सेस झालेले. पहिलं म्हणजे त्यांनी आरक्षण दिलं 1902 साली. त्याच्यानंतर त्यांनी हॉस्टेल सुरू केलं, शिक्षण सुरू केलं. कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना परदेशात जाण्यासाठी त्यांनी मदत केली, फिलोशिप निर्माण केली. असं राजर्षी शाहू महाराजांचं जर कार्य पाहिलं तर खूप मोठं त्यांचं कार्य आपल्याला दिसून येतो. त्याशिवाय सत्यशोधक समाजाची जर धुरा महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यानंतर जर कोणी सांभाळली असेल तर ती म्हणजे राजर्षी शाहू महाराज यांनी सांभाळलेली आहे. म्हणजे प्रत्येक टप्प्यात राजर्षी शाहू महाराज या सक्सेस झालेले आपल्याला दिसून येतात. परंतु आजच्या कालखंडात आपण अनेक संघटना पाहतो, चळवळी पाहतो, त्या त्या सीमित चळवळी झालेल्या आहेत, नैराश्यात त्या राहिलेल्या आहेत. ते फक्त राजर्षी शाहू महाराजांचं नाव घेतात, महात्मा फुलेंचं नाव घेतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात. परंतु त्यांचा जर टप्पा पाहिला तर ते 30 आणि 40-40 वर्ष नुसतं बोलण्याचंच काम करतात. कुठं ते काही सक्सेस नाही, कुठं त्यांनी राजकीय रिझल्ट दिलेला नसतो किंवा कुठं त्यांनी सामाजिक रिझल्ट दिलेला नसतो. म्हणजे बघा, राजर्षी शाहू महाराजांनी शिक्षणाची गंगोत्री ही बहुजनाच्या घरापर्यंत पोहोचवली. महात्मा फुलेंचं कार्य त्यांनी पुढे नेलं. त्यानंतर ते नेतृत्व बाबासाहेबांनी केलं. ह्या सगळ्या टप्प्यावर ते काम, महापुरुषांचं ते काम एक सक्सेसफुल काम होतं. परंतु तसं काम आज आपण पाहतो, दिसतं का आपल्याला कुठल्या बहुजन संघटनेच्या शिक्षण संस्था आहे का? तर त्याचं उत्तर माझ्या मताने निगेटिव्हच येईल. कुठल्या बहुजन चळवळीचं एवढ्या वर्ष ते काम करतात, कुठल्या संघटनेचं ते काम आहे का? शिक्षणाचं, आरोग्याचं काम आहे का? महात्मा फुलेंनी आरोग्याची सुविधा उपलब्ध केली. बाल प्रतिबंधक कायदा त्यांनी त्यावेळेस म्हणजे लहान मुलांना मारलं जायचं तर ते त्यांनी ते हे केलं. म्हणजे अशा अनेक गोष्टीत महात्मा फुलेंचं कार्य, राजर्षी शाहू महाराजांचं कार्य, म्हणजे हे जे तीन फिलोसॉफर भारतामध्ये निर्माण झाले, ह्या तीन फिलोसॉफरनी जे काम केलं ते आजही उल्लेखनीय काम आहे. जोपर्यंत चंद्र सूर्य तारे तोपर्यंत महात्मा फुले असतील, राजर्षी शाहू महाराज असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल. म्हणून फुले आज आपल्याला जर आपलं काम पुढे न्यायचं असेल तर माझ्या मताने प्राथमिक ज्या काही गोष्टी आहेत, आरोग्य असेल, शिक्षण असेल, लोकांचे दाखल्याचे प्रश्न असतील, लोकांचे वेगवेगळे प्रश्न असेल, त्या प्रश्नांवर पहिलं म्हणजे आपल्याला हात घालून आपलं हे काम पुढे नेलं तरच समता विकास संघाचा रथ हा माझ्या मताने संपूर्ण पुणे जिल्हा असेल, नंतर भारत, महाराष्ट्र असेल, नंतर भारत असेल, इथपर्यंत जाऊ शकतो. त्याच्यासाठी काय असं कुठली दैवी ताकद असावी किंवा काय असं असं नाही. आज सोशल मीडिया आहे, आपण आपलं काम सोशल मीडियाद्वारे पाहिजे तिथं पोचू शकतो. आज सगळ्या सुविधा आहे. म्हणजे महापुरुषाला त्या काळात खूप अडचणी होत्या आणि महापुरुषांनी मी काळाच्या पुढे पाहत होतो. तसं आज आपण एक प्रकारे महापुरुषांचा अभ्यास करतो, अध्ययन करतो. ते जर नुसतं वाचनापुरतं सीमित नाही राहिलं पाहिजे, ते काळाच्या पुढे गेलं पाहिजे. आपलं जे काय काम आहे त्याच्यासाठी आपल्याला ते काम करायला लागलं, आपल्याला छोटे छोटे घटक पकडून काम करायला लागलं. रिक्षा चालक म्हणजे रिक्षा संघटन आपलं, तसं पेट्रोल पंपावरले कर्मचारी संघटन असतील, त्याचप्रमाणे भाजीपालावाले लोक असतील, यांचे प्रत्येकाचे प्रश्न आहेत. हे जर संघटन आपण वाढत गेलो तर आपलं संघटन वाढू शकतो. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर कांशीराम साहेबांनी बामसेफ स्थापन केलं तर त्यांनी ते रेल्वेद्वारे त्यांचं काम रेल्वेत पहिले कर्मचारी पकडले आणि ते संपूर्ण भारतात पोहोचलं आणि युपीमध्ये त्यांनी तीनदा सत्तेत आले, तीनदा चारदा. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर बाबा आढाव जर पाहिलं तर त्यांनी रिक्षाचं संघटन, माथाडी कामगारांचं संघटन असे वेगवेगळे घटक घेऊन त्यांनी त्यांचा कामाचा प्रमाणे समता विकास संघाच्या माध्यमातून माऊली बोराटे यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी मिळून जर एक काम केलं तर नक्कीच आपण पुढे जाऊ शकतो. आपला समता विकास संघाचं काम नक्कीच समाजापर्यंत पोहोचू शकतं, एवढंच बोलतो. आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण सगळे बहुजन समाजातील कष्टकरी वर्गातील लोक जमले, सर्वांचा आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथेच संपन्न झाला. जय शाहू, जय महाराज.